डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राहुरीच्या तहसील कचेरी येथे शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी अवैधपणे गौण खनिज संपत्ती चोरी होत असताना महसूल प्रशासन बघ्याची भूमिका घेत असल्याच्या निषेधार्थ सोमवारी 23 डिसेंबरला तहसीलदार नामदेव पाटील यांची भेट घेत शेतकऱ्यांसह वाळू माफियांच्या तक्रारींचा पाढा वाचलाय. शिवसैनिकांसह शेतकरी यांनी अचानक तहसीलमध्ये दाखल होत राहुरी महसूल क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी गौण खनिज संपत्तीची लूट केली जात असल्याप्रकरणी तक्रार केली आहे. राहुरी तालुक्यातील मुळा नदी आणि प्रवरा नदीमधून अनेक ठिकाणाहून अवैधपणे वाळू उपसा केला जातोय. हा वाळू उपसा करताना नदीकाठच्या शेतकऱ्यांना वाळू तस्करांमुळे मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. राहुरी परिसरातील कारखाना हद्दीतून मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम उत्खनन करून चोरी झाली आहे. सदरील मुरुम उत्खनन हे बाबा तनपुरे सहकारी साखर कारखाना हद्दीत झालंय. राहुरी कारखाना हा तालुक्यातील शेतकऱ्यांची आणि सभासदांची मालमत्ता आहे, तर शेतकऱ्यांच्या मालमत्तेतून हा मुरुम चोरी होतोय. त्यामुळे महसूल प्रशासनानं संबंधित ठिकाणावरचा तात्काळ पंचनामा करून कारवाई करावी. राहुरी तालुक्यातील गौण खनिज चोरीला तात्काळ आळा घालावा. संबंधित गौण खनिज चोरांवर कारवाई करावी. महसूल प्रशासनानं शेतकऱ्यांची मालमत्ता असलेल्या बाबा तनपुरे कारखाना हद्दीतील मुरुमावर डल्ला मारणाऱ्या माफियांवर आळा न घातल्यास शिवसेनेच्या वतीनं आंदोलन छेडलं जाईल, असाही इशारा देवेंद्र लांबे यांनी दिला आहे.
राहुरी तहसील कचेरी येथे माननीय तहसीलदार नामदेवराव पाटील साहेब यांना राहुरी तालुका शिवसेनेच्या वतीने राहुरी तालुक्यात अवैध मुरुम उत्खनन व वाळू उपसा चालू असल्याबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. राहुरी तालुक्यातील कामधेनू असलेली तनपुरे सहकारी साखर कारखाना हद्दीमध्ये अक्षरशः 15 ते 20 फुटाचे खड्डे करून मुरुम त्या ठिकाणी अवैध प्रमाणात वाहतूक केलेली आहे. महसूल प्रशासनाचे लागेबांधे असल्याची चर्चा वर्तमानपत्रामध्ये सातत्यानं येत आहे, परंतु महसूल प्रशासनाकडनं कुठलीही कारवाई होत नाहीये. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. तसेच करजगाव तसेच प्रवरा नदी व मुळा नदीच्या थडीमधनं अवैधपणे मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा केला जात आहे. भविष्यकाळामध्ये राहुरी तालुक्याचा या ठिकाणी बिहार करायची मानसिकता या महसूल कर्मचाऱ्यांनी हातात घेतली काय, अशी मानसिकता सर्वसामान्य नागरिकांची निर्माण झालेली आहे. या काळात वाळू उपसा व मुरुम उत्खनन या ठिकाणी महसूल कर्मचाऱ्यांनी जर त्याच्यावर प्रतिबंध घातला नाही तर शिवसैनिक हे वाळूचं व मुरुमाचं जे काही अवैध वाहतूक होत आहे ते स्वतः हातामध्ये घेतील, गाड्या अडवल्या जातील व फोडतोड होईल, याची सर्व जबाबदारी महसूल प्रशासनाची असणार आहे, अशी या ठिकाणी नामदेवराव पाटील साहेब यांना आम्ही आज सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बघूयात महसूल प्रशासन या अवैध गौण खनिज संपत्तीची लूट कशा प्रकारे थांबवतायत. जर थांबवण्यात अयशस्वी झाले तर शिवसैनिक निश्चित हे आंदोलन हातात घेतील.
वेळोवेळी वर्तमानपत्रातून वाळू आणि मुरुम चोरीच्या घटना पुढे येत आहेत. महसूल प्रशासनाचे संबंधित माफियांशी आर्थिक हितसंबंध असल्याचं बोललं जात आहे. थातुरमातूर कारवाई केल्याचं भासवलं जात आहे. त्यामुळं तालुक्यावर महसूल प्रशासनाला वाळू आणि मुरुम माफियांचं राज्य प्रस्थापित करायचंय का, असाही सवाल उपस्थित केला जातोय. या निवेदनावर शिवसेना राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, रोहित नालकर, अशोक तनपुरे, महेंद्र शेळके, रमेश सोनवणे, विजय तोडमल, सुभाष जुंद्रे, बाबासाहेब शिंदे, बाबासाहेब जाधव, अविनाश क्षीरसागर, मिलिंद हरिश्चंद्रे, सुरेश तोडमल, प्रशांत खळेकर, अनिल आढाव, निलेश गुंजाळ, दीपक जाधव, बाळासाहेब जाधव, बापूसाहेब काळे यांच्या सह्या आहेत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.